विद्यार्थी मित्र हो नमस्कार. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था म्हणजे sarathi pune यांच्यामार्फत स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यासाठी आता जी एक स्कॉलरशिप योजना सुरू करण्यात आलेली आहे, त्या स्कॉलरशिप योजनेचे डी व्ही आता पंधरा तारखेपासून सुरू होत आहेत. आणि मग हे डी व्ही झाल्यानंतर आपली पुढची प्रोसेस काय असणार आहे आणि किंबहुना डी व्ही करत असताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे या संदर्भामध्ये याच व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तर हा व्हिडिओ जे विद्यार्थी एस एस सी सारथीसाठी जे विद्यार्थी निवडले गेलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. त्यासोबतच सारथीमार्फत जे विद्यार्थी बँकिंगसाठी सुद्धा निवडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती फार महत्त्वाची ठरणारी आहे. तर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जे कोणी विद्यार्थी या स्कीममध्ये निवडले गेलेले असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आणि जे विद्यार्थी स्वतः निवडले गेलेले आहेत आणि हे हा व्हिडिओ ते बघत असतील तर त्यांनी आमच्या या यूट्यूब चॅनलला फॉलो करायचा आहे, कारण या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व अपडेट्स या भरती प्रक्रियेच्या अनुषंगानं वेळच्या वेळी दिले जाणार आहेत आणि ह्या स्कीमच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं एकाच ठिकाणी मिळत आहेत. त्यासोबत आमचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा आणि Infinity academy हा आमचे हे दोन टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स दिले गेलेले आहेत, तर त्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन व्हायचं आहे, कारण या टेलिग्राम चॅनलवरती ही सविस्तर पी डी एफ म्हणजे डी व्हीसाठी कागदपत्र पडताळणीसाठी येताना आपण कुठची कागदपत्र आणायची आहेत याबाबतची सविस्तर पी डी एफ या टेलिग्राम चॅनलवरती आम्ही टाकलेली आहे. तुम्ही तुम्ही आवर्जून त्या सर्व पी डी एफ डाउनलोड करायचे आहेत. बहुधा सर्व विद्यार्थ्यांनी खरं तर या पी डी एफ डाउनलोड केल्यासुद्धा असतील. आपल्या सारथीच्या वेबसाईटवरती ही सगळी माहिती आपल्याला तिथं बघायला मिळते की आपले आता पंधरा, सोळा आणि सतरा या तीन दिवसामध्ये तुमचं कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि मग आपली तारीख कोणती आहे, आपली दिलेली वेळ कोणती आहे, कारण दोन स्लॉटमध्ये मॉर्निंग आणि आफ्टरनून या दोन स्लॉटमध्ये हे डी व्ही होत आहेत, तर आपला स्लॉट कोणता आहे हे तुम्ही आजच कन्फर्म करून घ्या आणि मग त्या दिवशी त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. ऑफलाईन पद्धतीने आपले हे डी व्ही होणार आहेत, तर काय आपल्याला काळजी घ्यायची आहे, काय त्या संदर्भातनं माहिती आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूयात. आता सगळ्यांना माहिती आहे की Infinity academy ही खरं तर महाराष्ट्रातील एक सर्वोत्तम अशी अकॅडमी म्हणून ओळखली जाते आणि इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण एस एस सीसाठी एक सर्वोत्तम अशी टीम आपल्याकडे आहे, ज्यामध्ये पल्लव देदी सर, खरं तर गेल्या बारा वर्षापासून पल्लव सरांचा एक्सपिरियन्स हा एस एस सीमध्ये कोचिंग करण्याचा आहे. करिअर हब या नावानं ते खरं त्यांची अकॅडमी अलका चौकामध्ये होती आणि आता ते इन्फिनिटीसोबत मागच्या काही वर्षापासून जोडले गेलेले आहेत. ते इन्फिनिटी अकॅडमीच्यासाठी एक चांगला महत्त्वाचा मेंटॉर आपल्याला एस एस सीमध्ये इथं पल्लव सरांच्या माध्यमातून उपलब्ध आहे. पल्लव सरांचा जर स्पेशालिटी आपण बघितली तर पल्लव सरांची स्पेशालिटी म्हणजे काय आहे, तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी पोटात गोळा येणारा जो सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट पल्लव सर खूप चांगल्या पद्धतीने सोप्या भाषेमध्ये आपल्याला शिकवतात. तर असे हे पल्लव सर. त्यासोबत गौरी मॅडम आपल्यासोबत असणार आहेत. गौरी मॅडम ह्या खरं तर बँकिंगमध्ये त्यांचे दोन पाच सिलेक्शन त्यांचे झालेले आहेत आणि या पॅटर्नला त्या परिपूर्ण पद्धतीनं त्यांनी स्वतः सिलेक्टेड आहेत आणि एक शिकवण्याचं पॅशन त्यांच्याकडे आहे आणि त्या इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्याला एस एस सी आणि बँकिंगसाठी फॅकल्टी म्हणून अवेलेबल आहेत. मनाली मॅडमचे व्हिडिओज तुम्ही सर्वांनी बघितले असतील. देशकरी सर आहेत, सागर सोनवणे सर आणि इप्पर सर हे दोन सर आपल्याला जी केच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे अपडेट्स देतील आणि या दोघांचाही जो एक्सपिरियन्स आहे हा यू पी एस सीतला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळं जी एस किंवा जी के मधले जे स्टॅटिक डेटा आहे, जे स्टॅटिक पार्ट्स आहे, त्यामध्ये history, geography, polity, economy, current affairs, environment हे सगळे सब्जेक्ट आपल्याला तिथं चांगल्या फॅकल्टीच्या माध्यमातून शिकायला मिळतील. आणि लास्ट बट not least आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या सर्व परीक्षांमध्ये English vocabulary, English grammar, English comprehension हा सब्जेक्ट खूप महत्त्वाचा आहे आणि मग त्यासाठी चक्रनारायण सर खूप अनुभवी अशी फॅकल्टी आपल्या इन्फिनिटी अकॅडमीला तुम्हाला उपलब्ध करून दिले. तर या सगळ्या सर्वोत्तम फॅकल्टीच्या माध्यमातून आपल्याला एस एस सी आणि बँकिंगची तयारी ही चांगल्या पद्धतीने करता येईल आणि सिलेक्शन हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, हा सिलेक्शन हा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला गाठता येईल. तर त्यामुळे तुम्ही या स्कीमच्या माध्यमातून जरी असाल तरी Infinity academy हाच प्रायोरिटी एक म्हणून तुम्ही निवडायचा आहे. आणि या सगळ्या बेनिफिटसोबत तुम्हाला काय मिळते बघा, आमच्याकडून ए सी अभ्यासिका अभ्यास साहित्य, एक दर्जेदार असे S S C S S C आणि बँकिंगसाठीचं जे काही नोट्स आहेत, जे काही बुक्स आहेत, रेफरन्स बुक्स आहेत ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यासोबत आमच्या एक स्टेशनरी किट आहे, त्यामध्ये दर्जेदार अशी क्वालिटी बॅग आहे, वह्या, पेन्सिल, पुस्तकं हे सगळं किट आणि इन्फिनिटी अकॅडमीचे ज्या अदर बॅचेस आहेत त्यामध्ये कंबाईन, राज्यसेवा आणि M P S C, U P S सीचे बॅचेस, इतर इंजिनिअरिंगचे बॅचेस, या सर्व बॅचेससाठी तुम्हाला ॲक्सेस आमच्या या प्रायोरिटी वन दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आमचा पत्ता Infinity academy, मानकरवाडा, पत्र्यामारुती चौक, नारायणपेठ, पुणे. आणि हे नंबर्स आहेत बघा, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरला तुम्ही संपर्क करून अधिकची माहिती इन्फिनिटीच्या बाबतीमधली मिळवू शकता. तर चला आता महत्त्वाच्या विषयाला हात घालू आणि तो महत्त्वाचा विषय काय आहे की कागदपत्र पडताळणीसाठी ज्या सूचना आहेत की ज्या फार महत्त्वाच्या आहेत त्या सारथीमार्फत आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. बघा, त्यामध्ये staff selection commission non gazetted यामध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या दोन्ही लिस्ट लागलेल्या आहेत. आणि कागदपत्र म्हणजे तुमचं डी व्ही Document verification हे पंधरा एक दोन हजार पंचवीस बुधवार ते सतरा एक दोन हजार पंचवीस शुक्रवार या कालावधीमध्ये सारथी पुणेच्या मुख्य कार्यालयामध्ये होणार आहे. आता त्या त्याचं जे गुगल मॅप लोकेशन आहे ते सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आम्ही टाकत आहोत. सारथीचं हे कार्यालय जर तुम्ही पुण्यामध्ये नवीन असाल तर तुमच्यासाठी भांडारकर रोडवरती, लक्षात घ्या, सिम्बायोसिस कॉलेजचा जो एरिया आहे सेनापती बापट रोडचा, तिकडून खाली थोडंसं आलं की भांडारकर सर्कल आहे, त्या सर्कलला सारथीची आता एक नवी सुसज्ज अशी वास्तू, एक देखणी वास्तू तिथं उभारली गेलेली आहे आणि त्या वास्तूमध्ये हे डी व्ही आपले होणार आहेत. तर तुम्ही आवर्जून या सारथीच्या नव्या इमारतीमध्ये भांडारकर रोडवरच्या यायचं आहे डी व्हीसाठी पंधरा ते सतरा तारखेच्या दरम्यान. तुमचा स्लॉट कधीचा आहे ते तुम्ही बघायचं आहे, मॉर्निंग इव्हिनिंगचा कधीचा आहे. Candidate declare under the notification Staff Selection Commission non gazetted to two to ten to fifty coaching program on Sarathi notice board as per SARTHI C E T two thousand twenty four. Okay, दोन हजार चोवीसमध्ये ही सी ई टी झाली आणि दोन हजार पंचवीसमध्ये आता हा कोचिंग प्रोग्राम होते. मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांसाठी हे डेट्स आलेले आहेत. वेन्यू मी तुम्हाला आत्ताच डिस्क्राईब केलेला आहे, त्या वेन्यूला तुम्ही पोहोचायचं आहे दिलेल्या तारखेमध्ये. आता बघा, याच्यामध्ये मेरिट लिस्ट क्रमांक एक ते पंचवीस, एक ते एकशे पंचवीस, एक ते एकशे पंचवीस यामध्ये हे विद्यार्थी कोणते विद्यार्थी आहेत पंधरा तारखेला पहिल्या स्लॉटमध्ये, ते आपण थोडक्यात बघून घेऊ. ठीक आहे, तर आता बघा इकडे एक ते एकशे पंचवीस पंधरा तारखेचं मॉर्निंगचं सेशन आहे, पंधरा तारखेचं मॉर्निंगचं सेशन आहे आणि त्याची वेळ आहे सकाळी दहा ते साधारणतः दीड वाजेपर्यंत. ओके, दीड ते दोन हा ब्रेक टाईम असणार आहे आणि दोन वाजता हे आफ्टरनून सेशन असणार आहे आणि त्यामध्ये मग एकशे सव्वीस ते दोनशे पन्नास, एकशे सव्वीस ते दोनशे पन्नास हे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमधले विद्यार्थी असणार आहेत. याला नून सेशन असं म्हटलं गेलेलं आहे. पंधरा तारखेला बुधवारी वेनसडेला हे सेशन होईल आणि बरोबर ऑन टाईम यायचं आहे, अजिबात लेट व्हायचं नाही. आधी आम्हाला अनुभव आहे यू पी एस सीचं आणि राज्यसेवेचं आणि एम एसचं डी व्ही झालेले आहेत. जे विद्यार्थी उशिरा आले त्यांना त्यांनी आतमध्ये घेतलेलं नाही. त्यांचं एक ऑडिटोरियम असतं, ऑडिटोरियममध्ये तुम्हाला वेळेमध्ये पोहोचायचं आहे. ऑडिटोरियममध्ये कॉमन सूचना तुम्हाला सर्वांना सांगितले जातात की डी व्ही करत असताना तुम्ही काय काळजी घ्यायची आहे, तुमची फाईल कशी प्रिपेअर करायची आहे आणि मग तुम्ही आणलेली कागदपत्रामध्ये त्यांचे सिक्वेन्स कसा लावायचा आहे, चेकलिस्ट काय आहे, हे सगळं आपल्याला प्रॉपर तिथं भरावं लागतं. आणि मग त्या सूचना मिळाल्यानंतर मग तुम्हाला काउन्सिलिंगसाठी आमचे क्लासेसवाले त्या लॉबीमध्ये उपलब्ध असतात. प्रत्येकाची एक तुमची काउन्सिलिंग स्लिप येते, त्या काउन्सिलिंग स्लिपवरती प्रत्येकाची सिग्नेचर आपल्याला घ्यायची असते. त्या का क्लासकडून कोचिंगकडून आपल्याला काउन्सिलिंग घ्यायचं असतं आणि मग त्यानंतर आपल्या प्रायोरिटीज आपल्याला ॲडमिशन स्लिपमध्ये भरायच्या असतात. तर तुम्ही सर्वांनी त्यासाठी ऑन टाईम येणं गरजेचं आहे. उशिरा आलेल्या विद्यार्थ्यांना कदाचित त्रास होऊ शकतो. Okay, candidates of morning session must be present in auditorium at ten A M sharp for counselling and instruction. Late comers will not be allowed in between. Late कमर्सला ते अलाव करणार नाहीत, त्यामुळं आपल्याला सगळ्यांनी ही काळजी घ्यायची आहे. आता बघा दुसऱ्या दिवशी सोळा तारखेचं मॉर्निंग आणि नून सेशन कसं आहे. मेरिट लिस्ट तीनशे सत्याहत्तर ते पाचशे आणि दोनशे एक्कावन्न ते तीनशे शहात्तर अशा पद्धतीनं उपस्थिती ठीक दहा वाजता ठीक दोन वाजता अशा पद्धतीनं तुमची उपस्थिती अपेक्षित आहे. त्यानंतर तुमचं सतरा तारखेचं म्हणजे फ्रायडेचं एकशे सात ते दोनशे बारा वेटिंग लिस्टमधले विद्यार्थी येतील. आता वेटिंग लिस्टवाल्यांची तारीख आहे सतरा आणि एकशे सात ते दोनशे बारा आणि परत एक ते एकशे सहा नून सेशन. थोडंसं लक्षात ठेवा, हे आकडे महत्त्वाचे आहेत, हे सगळं तुम्ही कदाचित पाहिलं असेल असं मला अपेक्षित आहे. अत्यंत महत्त्वाचं, उपरोक्त नमूद नमूद गुणवत्ता यादी प्रत्यक्ष यादीतील विद्यार्थ्यांनी दिलेल्या दिवशी आणि दिलेल्या वेळेतच हजर राहावे. कागदपत्र पडताळणीसाठी कोणत्याही कारणास्तव वाढीव दिवस किंवा वाढीव वेळ दिली जाणार नाही याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आणि हे खरं आहे.
हे असं वाटतं आपल्याला की हा काय ठीक आहे जाऊ काय पोहोचू, असं नसतं. दिलेल्या वेळेमध्ये पोहोचायचं, कारण हे सारथीचं काम आहे, एवढं लक्षात ठेवा. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. ठीक आहे. आता काय बेनिफिट्स या योजनेच्या माध्यमातून आपल्या स्टुडंटला मिळणार आहेत जे सारथीमधून सिलेक्टेड आहेत. कोचिंग फॉर कोचिंग पिरियड हा एकूण तुमचा सहा महिन्याचं हे कोचिंग एस एस सीचं तुम्हाला मिळणार आहे. ओके, आणि याची पूर्ण फी ही सारथी पेड करणार आहे कोचिंग क्लासला. ठीक आहे, पूर्ण मोफत आपल्याला कोचिंग मिळेल. स्टायपेंड हा तुमचा दहा हजार रुपये आहे सहा महिन्यांसाठी. ठीक आहे, त्यासाठी अट काय आहे, हे अट फार महत्त्वाची आहे. तुमची पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स तिथं गरजेची आहे आणि यासोबत तुम्ही प तुमची जी प्रॅक्टिस टेस्ट आहे त्या प्रॅक्टिस टेस्टमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळणंसुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, ऑन टाईम ग्रँट कॉन्टिन्जन्सी जी आहे ही वन टाईमची तुमची बारा हजार आहे, म्हणजे दहा हजार तुम्हाला पर मंथ मिळणार आहेत आणि बारा हजार रुपये तुम्हाला ए वन टाईम कॉन्टिन्जन्सी म्हणजेच आकस्मिक निधी म्हणून हा तुम्हाला दिला जाईल. आणि अशा पद्धतीनं एक चांगला प्रोग्रॅम आपल्या सर्वांसाठी एक मोठं बेनिफिट घेऊन येणार. जर बघितलं तर ओव्हरऑल बहात्तर हजाराचं बेनिफिट तुम्हाला इकडे मिळत आहे, तर तुम्ही जरूर याचा बेनिफिट घ्या. पण या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तुमची प्रेझेंटी, तुमचा अटेंडन्स आणि तुमचे टेस्टचे मार्क या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी वेल प्रिपेअर्ड आहे. तुम्ही आवर्जून इन्फिनिटी अकॅडमीचा इथं पर्याय निवडा आणि याचे सगळे बेनिफिट्स तुम्हाला आम्ही त्या या कोर्सच्या माध्यमातून चांगल्या कोचिंग, हे सगळे बेनिफिट्स, चांगल्या नोट्स, चांगलं किट हे सगळं तुम्हाला मिळणार. Okay, minimum seventy five percent and above attendance per month and minimum thirty five percent and above periodic test score per month is mandatory. Medical leave or leave due to the any reasons is converted in twenty-five twenty-five percent attendance relaxation given, so the no other slack in the attendance is permitted or accepted under any reasons whatever. ठीक आहे, अशा पद्धतीनं ही एक महत्त्वाची सूचना खरं तर अटेंडन्सच्या अनुषंगानं सारथीनं आधीच आपल्याला इथं अवेअर केलेलं आहे, तर ते लक्षात ठेवायचे सगळ्यांनी. ओके, आता चालू काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच चर्चा आणि बरेच काय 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 गोष्टी सुरू आहेत, तर आपण या सगळ्या गोष्टीतून पॉझिटिव्हली बाहेर बघायचं. या सगळ्या गोष्टींना पॉझिटिव्हली आपल्याला एक चांगली स्कीम शासनामार्फत, सारथीमार्फत उपलब्ध झाली आहे आणि यातून मग आपल्याला एक चांगला कोर्स करायला मिळतोय, यातून आपल्या करिअरला एक नवी दिशा द्यायला आपल्याला मिळत आहे. याच्यावरतीच आपण फक्त फोकस करायचा आहे आणि या कोर्सकडे आपल्याला सकारात्मकदृष्ट्या बघायचं आहे. कागदपत्र पडताळणी करता येत असताना तुम्ही काय गोष्टी करायच्या आहेत बघा, त्या फार महत्त्वाच्या आहेत. Sarathi admission copy, जी वेबसाईटवरती त्यांनी दिलेली आहे त्याच्या दोन झेरॉक्स, बरेच विद्यार्थी एकच घेऊन येतात, याच्या दोन झेरॉक्स आणायचे आहेत आणि अटॅच फाईलमध्ये ते करून आणायचं आहे. त्या तिथं नंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रायोरिटी भरायची. Student declaration regarding non dual beneficiary, विद्यार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र करायचं आहे की त्यांनी कुठलाही दुबार फायदा घेतलेला नाही आहे सारथीकडून. स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि N G document verification guidelines ज्या आहेत त्या पाच ते तेरा पा पेज नंबरला आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे चेकलिस्ट. ही चेकलिस्टसुद्धा प्रिंट करून आणायची. चेकलिस्टमध्ये तुम्हाला पेज नंबर मेन्शन करायचे असतात, त्यामुळं हे तुम्ही घेऊन यायचं आहे. Sarathi related coaching program C E T admit card, तुमच्या सी ई टीचं ॲडमिट कार्ड आणायचं, बरेच जण आणत नाहीत. यावरती तुमचा seat number, P R N number वगैरे सगळ्या गोष्टी मेन्शन असतात. त्या या सगळ्या फॉर्म भरत असताना तुम्हाला भराव्या लागतात आणि त्यामुळं ते ॲडमिट कार्ड तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट हा फार महत्त्वाचा आहे, फक्त आणू नका, याला वाचून सुद्धा घ्या. Witnesses the sign is mandatory mandatory म्हणजे विटनेस म्हणजे साक्षीदारांच्या सह्या, त्या कोड ऑफ कंडक्टवरती विटनेसच्या सह्या आणायच्या आहेत. Candidate undertaking witness sign is mandatory, विटनेसची तिथं सुद्धा तुमच्या अंडरटेकिंगवरती सही असणं गरजेचं आहे. Caste certificate, school leaving certificate or E W S certificate or S C B C certificate, any one document valid for दोन हजार चोवीस पंचवीस two thousand twenty four twenty five. ठीक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सारथी ही मराठा, कुणबी मराठा आणि मराठा व कुणबी या वर्गासाठी ही स्कीम असते. मग त्यामध्ये तुमच्याकडे काय गरजेचं आहे, कास्ट सर्टिफिकेट असेल तर, नसेल तर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर ई डब्ल्यू सर्टिफिकेट ऑर हे सगळ्या गोष्टी, S C B C certificate, यापैकी एक एनी वन डॉक्युमेंट, या चारपैकी एनी वन डॉक्युमेंट तुम्ही घेऊन यायचं. त्यानंतर T C L C in case of caste category Kunbi त्र्याऐंशी, T C L C proof for in which category is mention आणि T C L C non creamy layer certificate, income certificate, non creamy layer किंवा इन्कम सर्टिफिकेट तहसीलदार यांच्या सहीनं निर्गमित केलेले मागील तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित दोन हजार चोवीस पंचवीस करता व्हॅलिड असणारं, वैध असणारं घेऊन यायचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट किंवा S S C certificate, S S सीची सनद आपण ज्याला म्हणतो, S S C board certificate, ज्याच्यावरती आपली बर्थ डेट मेन्शन असते. त्यानंतर S S C certificate, certificate of guardian, okay. त्यानंतर ग्रॅज्युएशनचं तुमचं सर्टिफिकेट, सॉरी ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, गार्डियनचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, पुढे सांगणार आहे मी त्या अनुषंगानं. Graduation passed is mandatory and on date of verification if result is final marksheet, जर फायनल मार्कशीटवरती तुमचं रिझल्ट आलेलं नाही, जे अपेअरिंग आहे त्यांचं रिझल्ट येणं गरजेचं आहे. Is available online, get get it attested from the concern college university and submit on day of verification. जे विद्यार्थी अपियर आहेत त्यांच्याकडे अजून त्यांच्याकडे पासिंग सर्टिफिकेट आलेलं आहे तर ते त्यांनी व्हेरीफाय करून घ्यायचं आहे जर ऑनलाईन आलेलं असेल तर. आणि जर तुमचं पासिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल किंवा डिग्री सर्टिफिकेट जर नसेल तर ही गोष्ट तेरा नंबरची तुम्हाला फार महत्त्वाची ठरते. आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं, टू पासपोर्ट साईज फोटोज आणत नाहीत बरेच जण, Two passport size photos, recently captured photos. ठीक आहे. Two clear copies of first page of passbook of nationalised bank. हे एक महत्त्वाचं आहे, important. The bank account should belong to the candidate only. तुमच्याच नावाचं, पॅरेंटच्या नावाचं नाही, मित्राच्या नावाचं नाही, मैत्रिणीच्या नावाचं नाही, तुमच्या नावाचं बँक पासबुक असणं गरजेचं आहे नॅशनलाइज बँकेचं. ठीक आहे. आता या उपर बराच बोलण्यात पॉईंट नाही, तर तुम्हाला कळालं असेल. If any changes in the name, surname, for example in case of married woman or any other related cases, any document for proof, write N A if not applicable. जर तुमच्या नावामध्ये बदल नसेल तर एन ए टाका, पण जेव्हा नावामध्ये बदल असेल, आता बऱ्याच विवाहित महिला असतात, त्यांच्याकडे जर माहेरचं नाव, सासरचं नाव, मग यासाठी आपल्याकडे मॅरेज सर्टिफिकेट किंवा ॲफिडेव्हिट किंवा गॅझेट केलेलं असेल तर ते गॅझेट तुम्ही घेऊन येणं गरजेचं आहे. In ca in case of speciality abled ca candidate, म्हणजे समजा काही आता दिव्यांग वगैरे आहेत, self attested certificate verifying the same, write. जर नसेल तर एन ए टाकायचं आहे. Check in in minimum forty percent disability criteria is fulfilled compulsory. Minimum तुमची फोर्टी पर्सेंट जी आहे ती डिसॅबिलिटी असणं गरजेचं आहे. In case of orphan candidate, self attested certificate verifying the same, write. जर तुमचं नसेल तर महिला व बाल कल्याण विभागातील सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेलं असणं गरजेचं आहे ऑर्फनच्या बाबतीमध्ये. Okay. Signature of only parent, guardian, first blood blood relative is mandatory on model code of conduct. Very I M P मुद्दा आहे हा. बरेच जण पॅरेंटची सही स्वतःच करतात आणि मग ज्या वेळेस त्यांच्या पॅन कार्डला अटॅच ती सही मॅच होत नाही, त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला डी व्हीमध्ये प्रॉब्लेम येत आहे. लक्षात घ्या, हा प्रताप करू नका. त्यांची सही स्वतःची, त्यांची जे काही तुमचे पॅरेंट असतील, गार्डियन असतील, त्यांची ॲक्च्युअल सही जी त्यांच्या पॅन कार्डवरती आहे ती सही ही आपली त्यांचीच तुम्ही त्यांची सही घेऊन या. तुम्ही स्वतः सह्या मारत बसू नका, कारण तुमच्या डी व्हीमध्ये हा प्रॉब्लेम होणार आहे. कारण पॅरेंट या कोर्सबाबत तुम्ही सहा महिन्यासाठी ऑफलाईन कोर्स आहे, पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही येत आहात, तर या बाबतीमध्ये तुमचे पॅरेंट अवेअर असणं गरजेचं आहे. त्यामुळे ही गोष्ट सारथीमार्फत इथं खूप चांगल्या पद्धतीने देण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्या कोड ऑफ कंडक्टवरती candidate undertaking as well as the student declaration regarding non dual beneficiary. ठीक आहे, हे जे दोन डिक्लेरेशन आहेत हे तुमचे तिथं बघितले जातील. Okay, undertaking student declaration and model code of conduct as a witness, legal document, PAN, Aadhaar, where sign and name of person is clearly indicated. Note: friends, distant relatives, batchmates, roommates, त्यानंतर इतर कोण सिबलिंग वगैरे younger than candidate signature is are not acceptable. Any forgery is in signature is to be noted as the serious case and must be notified to the Sarthi main office.
ठीक आहे, कुठल्याही प्रकारची फॉर्जरी करायची नाही कागदपत्रांमध्ये, नाहीतर हे फार सिरियसली घेतलं जाईल असं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर हे सगळे कागदपत्र येत असताना तुम्ही काय करायचं आहे, एक अशी पिवळ्या रंगाची फाईल जी आहे, पिवळ्या रंगाची अशी फाईल, फाईल अजून लोकांना कळत नाही, फाईल म्हटलं की काहीतरी वेगळे घेऊन येतात, तर अशी पिवळ्या रंगाची फाईल तुम्ही घेऊन या आणि या पिवळ्या रंगाच्या फाईलमध्ये हे आत्ताचे जे मेन्शन डॉक्युमेंट आहेत हे सगळे व्यवस्थित विथ चेकलिस्ट ह्या फाईलमध्ये पिन करून तुम्ही अटॅच करून घेऊन यायचे आहेत. ही फाईल तुम्ही ड डी व्हीला क येताना ह्याच्यावरती तुमचं नाव, तुमच्या कोर्सचं नाव, तुमचा मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी तिथं मेन्शन करायच्या आहेत आणि ही फाईल तुम्हाला येताना घेऊन यायची आहे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेत बघा. File of all above documents in sequence, a yellow colour flat file on top of the file. ठीक आहे, म्हणजे हे फाईल तुमची आता मी दाखवली ती. No extra time will be allotted for the documents filling and arrangement considering the limited time allotted to each student. Also carry your own stationery. ठीक आहे, तुमची ओन स्टेशनरी तुम्ही घेऊन या, ही फाईल तुम्ही घेऊन या. There is no extended date for the verification. कागदपत्र पडताळणी करता कुठच्याही स्वरूपामध्ये वाढीव मुदत दिली जाणार नाही, हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता परत एकदा आपण हे सगळं रिवाईज करू. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे डेट तुम्हाला कळाले पंधरा ते सतरा, ओके, जानेवारी. मेरिट लिस्ट कॅन्डिडेट, त्यानंतर वेटिंग लिस्ट कॅन्डिडेट सोळा तारखेला आहेत, सतरा तारखेला असतील ते. कागदपत्र पडताळणीसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी सोबतच्या पी डी एफमध्ये दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी वरील पी डी एफ वाचून घ्यायची आहे, जी आत्ता आपण सांगितली. sarathi S S सीची पहिली पसंती तुमची इन्फिनिटी अकॅडमीला द्याय द्यायची आहे. डॉक्युमेंट संदर्भातील सर्व माहितीसाठी आपला जो संपर्क आहे ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव एकतीस शून्य एक या नंबरला तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप चॅट करू शकता, फोन करू शकता. ठीक आहे, व्हेन्यू तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे, सारथीचं ऑफिस भांडारकर रोडवरचं नवीन इमारतीमध्ये ऑडिटोरियममध्ये तुमचा डी व्ही होणार आहे. ठीक आहे, तर परत एकदा sarathi S S सीच्या या सर्व प्रोसेससाठी तुम्हा सर्वांना इन्फिनिटी अकॅडमीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात डीव्हीच्या ठिकाणी. Thank you.